आई वडील मुलीचं लग्न करून देतात, थाटामाटात सोहळा होतो आणि संपूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर मुलगी नांदायला जाते, निघते आणि आईच्या गळ्यात पडते, वडिलाच्या गळ्यात पडते आणि काय म्हणते जाता जाते, तुम्ही मला लहानचं मोठं करून एवढी माया लावून आज मुलगी म्हणते, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, आई बाबा जाते तुम्हा सोडून, आय जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, आय जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, वा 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 वा, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून. जन्म देऊन सांभाळ केला,
जन्म देऊनी सांभाळ केला,
जन्म देऊन सांभाळ केला,
जन्म देऊनी सांभाळ केला,
कमी कमी नाही पडू दिले मला. आई बाबा कसल्याही प्रकारचं कमी नाही,
पडू दिले मला,
कमी नाही पडू दिले मला.
कमी नाही पडू दिले मला,
शिक्षण दिले लक्ष घालून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा
सोडून आई बाबा जाते तुला
आय जाते तुम्हा सोडून आय जाते तुम्हा सोड.
आई बाबा जाते सोडून.
किती मजला लावली माया आई बाबा,
किती मजला लाविली माया,
किती मजाला लावली माया,
किती मजला
लावली माया. आशीर्वादाची असू द्या छाया, आशीर्वादा असू द्या छाया.
लाविली
लग्न केले मन लावून बाबा माझे जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा
सोडून आई बाबा जाते तुम्हा सोडून,
आय जाते.
तुम्हा सोडून आई बाबा जाते तुम्हा सोडून.
दमन चला. लेकी बाळीची एकच रीत,
लेकी बाळी एक रीत,
सर्व लेकी बाळीची. लग्न झाल्यावर आई बापाला सोडून सासरला जावं लागतं. लेकी बाळीची एकच रीत,
लेकी बाळीची एक रीत,
मुगदल गातो मुलींचे गीत,
मुदल गातो मुलीचे गीत,
आय मुगदल गातो मुलीचे गीत.
मुदल गातो मुलीचे गीत.
वाटे लावा हात जोडून बाबा माझा लग्न सोडून, वाटे लावा हात जोडून आई बाबा जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, आय जाते तुम्हा सोडून आई बाबा, जाते तुम्हा सोडून, जाते तुम्हा सोडून आई जाते तुम्हा सोडून.